फणसाची भाजी ही खायला अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असते. पिकलेलं फणीस लोक आवडीनं खातात. यामध्ये पोटॅशियम, लोह, कॅल्शियम, झिंक, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात आढळत असतं, जे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. पण सध्या असा व्हिडिओ समोर आलाय की ते पाहून तुम्हाला धक्का बसेल. यामुळे व्हिडिओमध्ये पाहून तुम्ही यापुढे फणस विकत घेताना अनेकदा विचार कराल. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, तर व्हिडिओ पाहून अनेक नेटकरी या ठिकाणी संताप व्यक्त करतायत. फणस विक्रेत्यानं रस्त्यावरती फणस विकण्यासाठी ठेवलंय. यावेळी तो फणस खराब झाले आहेत. या फणसावर काळे डाग आले आहेत. त्यावर काही लोक, जवळजवळ सगळ्यांनाच फणसांना लोक केमिकल लावत आहेत. यावेळी केमिकल फणसामध्ये जाऊन तेच आपल्या शरीरात जाणार आहे आणि याचे गंभीर परिणाम होणार आहेत. त्यामुळे बाजारातून यापुढे फणस किंवा कुठलेही फळ विकत घेताना नीट तपासून घ्या. हा व्हिडिओ कुठला आहे याबद्दल माहिती मिळाली नाहीये, मात्र हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे फळं विकत घेत असताना त्यात भेसळ तर नाही ना याची शहानिशा करून घेत जा. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.